नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जेजुरी शहरात आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडोबाच्या नगरीत आलेलो आहोत. सोन्याची जेजुरी म्हणून सर्व भाविक भक्त त्याचा उल्लेख करतात. अशा जेजुरी नगरपालिकेची 2025ची नगर निवडणूक जाहीर झालेली आहे. या देशात, राज्यात ज्या भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे त्या भारतीय जनता पक्षाने जेजुरी शहरासाठी अनुभवी तरुण तडफदार सचिन शेठ सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सचिन शेठ, नमस्कार.
नमस्कार सर.
जेजुरी नगरीचा विकास भविष्यकाळामध्ये होणार आहे. भाविक भक्तांचं हे श्रद्धास्थान आहे. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. अनेक अडचणींचा पाढा या ठिकाणी वाचला जातो. आपण नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. भविष्यात कोणत्या कामांची आपण अपेक्षा करणार आहोत? कोणती कामं हाती घेणार आहात? आपण मतदारांना नगराध्यक्षपदी का निवडून द्यावं, अशा प्रकारचं कशा प्रकारच्या मुद्द्याच्या आधारे, कोणत्या विकासाच्या आधारे जनतेसमोर जाता?
नमस्कार. प्रथमतः मी माननीय मोदीजी, देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या पक्षामध्ये आम्ही काम करत आहोत. जेजुरीचा सर्वांगीण विकास आणि माननीय माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जेजुरीकरांनी मागं जो कौल दिला तो कौल दिल्यानंतर आम्ही जेजुरी सुजलाम सुफलाम करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अतिशय चांगल्या पद्धतीचे रस्ते, गटर्स, की जेजुरीमध्ये पायाभूत सुविधाच नव्हत्या. गेले कित्येक वर्षे ज्यांची सत्ता होती, 30 ते 35 वर्षे ज्यांची सत्ता होती, तरीही त्यांना जेजुरीतल्या पायाभूत सुविधा करता आली नाही. त्यामुळं आमचा बरंचसं पहिला वेळ हा पायाभूत सुविधांमध्येच गेला. कारण गटर्स ओपन होते, रस्ते प्रॉपर नव्हते, झोपडपट्टीमध्ये स्लम एरियामध्ये दोन घराच्या मध्ये गटर्स असायचं की जेणेकरून मच्छर, डास याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात होतं. तर आम्हाला ह्या पायाभूत सुविधा करताना त्यानंतर जेजुरी नगरपालिका स्थापन झाली, म्हणजे त्यानंतर आजपर्यंत कुठल्याही पाण्याचे लाईन ह्या बदलले गेल्या नव्हत्या. नगरपालिका जेव्हा स्थापन झाली त्यावेळेसची लोकसंख्या अतिशय तुटपुंजी होती, म्हणजे 1000-2000 वस्तीचं गाव होतं. त्यानंतर कधीही पाण्याच्या वस्ती वाढली, लोकसंख्या वाढली, त्यामुळे पाण्याचं प्रमाण पण वाढलं, पण त्याच्या लाईन्स बदलल्या गेल्या नव्हत्या. त्यामुळं हाय त्या लाईनवर फार मोठ्या प्रमाणात ताण पडायचा. त्या सर्वच्या सर्व लाईन आम्ही मागच्या काळात बदलू शकलो. त्या लाईन बदलल्यामुळं रस्ते नवीन करता आले.
त्यानंतर गटर्स आम्ही 99% गटर्स जेजुरीचे हे आम्ही बंदिस्त केले. त्यानंतर आम्ही सर्व झोपडपट्ट्यांमध्ये गटर, रस्ता, त्यानंतर पेविंग ब्लॉक त्याच्यावरती, त्यानंतर सोलर लाईट अशा पद्धतीचं अतिशय चांगलं असं लोकांचं आरोग्य राहावं ह्या दृष्टीने आम्ही काम केलं. म्हणजे ज्या पायाभूत सुविधा पाहिजेत होत्या त्या आम्ही प्रथमतः त्याच्यावर फोकस केला. आम्हाला 5 वर्ष जनतेने कौल दिला होता, परंतु त्याच्यामध्ये म्हणजे कोरोना काळ आला. कोरोना काळामध्ये 2 ते 2.5 वर्ष आम्हाला एकही रुपयाचा निधी मिळाला नाही किंवा आम्ही त्या काळात सुद्धा गप्प बसलो नाही, आम्ही लोकांची सेवा करत राहिलो. आमच्या मंडळाच्या माध्यमातून माननीय आमदार, माजी आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून जवळजवळ माझ्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही 700 लोकांना जेवण पुरवत होतो रोज, कोरोना काळ जवळ होता तोपर्यंत. त्यानंतर संजय जगतापांच्या माध्यमातून लोकांना किट्स वाटणे, जनतेला पाणी पुरवठा करणे, टँकरद्वारे मागेल त्याला पाणी पुरवठा, पाणी द्यायचो दुष्काळ काळात. हे सर्व सुविधा आम्ही देऊ शकलो. पायाभूत सुविधा आम्ही निर्माण करू शकलो. बरेचसे फिल्टर हाऊसचं रिनोव्हेशन करू शकलो की जे नगरपालिका स्थापन झाल्यापासून कधी केलं नव्हतं. नवीन 70-70 हाऊस पॉवरच्या नवीन मोटरी आम्ही आणू शकलो. तिथले लाईटचे पॅनल बदलले. त्यानंतर आम्ही वीरवरनं पहिले माणकी धोवातून आपल्या जेजुरीला पाणी येत होतं. माजी आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून वीर धरणात आरक्षित करून, जेजुरीसाठी आरक्षित जागा करून आज त्याचं टेंडर झालेलं आहे. म्हणजे टेंडर प्रोसिजर कंप्लीट झाली, म्हणजे सक्षम पाणी जेजुरीला यावं. कारण मागं जी योजना झाली होती अतिशय कमी वेळात झाली होती आणि अतिशय निकृष्ट दर्जाची माणकी डोळ्यातनं जी ही झाली होती, पाईपलाईन झाली होती, त्याला आम्हाला दर वर्षाला 70 लाख रुपये नुसते मेंटेनन्ससाठी खर्च करावा लागायचे. अगदी कागदासारखा पाईप फाटायचा, इतकी निकृष्ट दर्जाची ती स्कीम होती. मग ती स्कीम गावकऱ्यांसाठी होती का कोणाला खिशात घालण्यासाठी पैसे होती हे मला माहिती नाही. म्हणजे ह्या गोष्टीत आम्ही त्या गोष्टीला आम्ही सामोरं गेलो. त्यानंतर मागचे टॅक्स भरणं भरपूर मोठ्या प्रमाणात राहिले होते, ते आम्ही भरले, मग तो बोजा आम्हाला आला. त्यानंतर आम्ही म्हणजे 2 ते 2.5 वर्ष आम्हाला सत्ता मिळालेली असताना जेजुरीचा सर्वांगीण विकास केला, जुन्या जेजुरीचा कायापालट केला. तिथे रस्त्याच्या सुविधा नव्हत्या, गटरचं पाणी म्हणजे रस्त्यावरती होते आणि घरं खाली होती, त्यामुळं गटरचं पाणी लोकांच्या घरातनं बाहेर यायचं, इतकी वाईट अवस्था होती, म्हणजे दुर्लक्षित झालेलं होतं. आम्ही जुने जेजुरीचा आता तुम्ही जाऊन बघा, खूप मोठा कायापालट केला. बरं, छोटं एकच उदाहरण सांगतो की धालेवाडी रस्ता जिथनं आपली देवाची पालखी जाती तिथं सगळं डबके पाण्याचे इथे साचायचे.
गटराचं साम्राज्य होतं, त्यामुळं रस्ता अतिशय छोटा होता. फक्त कारण एक दिलं जायचं की तो रस्ता जेजुरी नगरपालिकेच्या मालकीचा नाही, ह्याचा आहे, जिल्हा परिषदच्या मालकीचा आहे. परंतु जिल्हा परिषदमध्ये पण आपलीच सत्ता होती, नगरपालिकेत पण आपलीच सत्ता होती, राज्यात पण आपली सत्ता होती, मुख्यमंत्री आपलेच होते आणि आपण त्यांचे मानसपुत्र म्हणून सगळीकडे वावरत होता. तरी आपण साधी NOC आणू शकला नाही त्या रोडची, कारण विकासाचं काय करायचं देणं घेणंच नव्हतं तुमचं. आम्ही विरोधात असून सुद्धा आम्ही जिल्हा परिषदची NOC आणली, तो अतिशय चांगल्या पद्धतीचा रोड करू शकलो आम्ही. गटर, रस्ता, पाणी, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला, जेणेकरून देवाची पालखी आपली तिथनं जाती. त्यानंतर त्याच्या पुढे आल्यानंतर पालखी मैदान अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण डेव्हलप केलं, त्याच्यामध्ये जॉगिंग ट्रॅक केला की जो जेजुरीत पहिलं नव्हता. त्यानंतर आपण चांगल्या पद्धतीचं अद्ययावत असं भाजी मंडई जेजुरीत नव्हती, ती भाजी मंडई अतिशय चांगल्या पद्धतीची अद्ययावत केली, त्याला छत केलं, वट्टे केले, भाज्या धुण्यासाठी एक नळकोंडाळं बनवलं. त्यानंतर आपण जेजुरीच्या विविध ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सुलभ शौचालय बनवले. त्यानंतर आपण अद्ययावत अशी जुनी व्यायामशाळा होती, मोडकळीस आलेली होती, अतिशय चांगल्या पद्धतीची व्यायामशाळा बनवली. तिथं आता वरती अजून एक 3 मजली केली, त्याच्यामध्ये आता वरच्या मजल्यावर आपण चांगल्या पद्धतीचं ग्रंथालय करतोय, त्याला फर्निचरसाठी आपण गव्हर्नमेंटला मागणीसुद्धा केलेली आहे. त्यानंतर आपण म्हणजे एक अतिशय जेजुरी ही कलाकारांची नगरी म्हणून ओळखली जाते. एक कलाकारांना कुठेतरी स्टेज मिळावं, लहान लहान मुलांना कुठेतरी स्टेज मिळावं, एक चांगल्या धर्तीवर बालगंधर्वच्या धर्तीवरती जेजुरीमध्ये अद्ययावत असं नाट्यगृह आपण निर्माण केलं आहे. त्यानंतर आपण जेजुरीमध्ये शोकांतिका अशी की 30 वर्ष ज्यांची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती, एक साधं गार्डनसुद्धा करता नाही आलं, आज गार्डनसुद्धा पूर्णत्वास आलेलं आहे. त्यानंतर आपण जेजुरी तीर्थक्षेत्र म्हणून आपली जेजुरीची ओळख व्हावी, त्यासाठी आपली जेजुरी ही 30 वर्षात तुमची एवढी सत्ता असताना तुम्ही जेजुरी तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा तुम्ही मिळवू शकला नाही. आम्ही माननीय माजी आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून जेजुरीला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवला आणि तो दर्जा मिळाल्यानंतर आम्हाला माननीय माजी आमदार संजय जगताप यांनी स्वतःच्या खिशातून पैसे टाकून प्रायव्हेट आर्किटेक्टला हायर करून जेजुरीचा पूर्ण मंदिराचा याचा पूर्ण DPR तयार केला, पूर्ण ब्लूप्रिंट तयार केली. त्याच्यामध्ये सर्व त्यावेळेसचे ट्रस्टी, आम्ही नगरसेवक, विरोधी पक्षातले असू, आमच्यातले असू, त्यानंतर गावातले प्रतिष्ठित लोक ज्यांना मंदिराच्या विषयी, गावाविषयी जुन्या लोकांना माहिती, ह्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन कलेक्टर ऑफिसला 3-3 वेळा आमच्या सर्वांच्या मिटिंग झालेल्या आहेत, त्याचे मिनिटसुद्धा आहेत. हे सर्व बाबीचा विचार करून जेजुरीचा एक चांगला असा तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार केला आणि तो विकास आराखडा तयार केल्यानंतर आम्ही तो म्हणजे माननीय आमदार संजय जगताप यांनी स्वतःच्या खिशातनं त्यांना चेक दिले आणि तो नंतर गव्हर्नमेंटला आम्ही PWDला सादर केला. सादर करून सरांच्या माध्यमातून आम्ही तो मंजूरही केला आणि मंजूर केल्यानंतर आज त्याचं इम्प्लिमेंटेशन दिसतंय. मंजूर केला त्यानंतर म्हणजे 110 कोटी रुपयाचा आत्ता पहिला निधी आलेला आहे. त्याच्यातून मंदिराच्या आतील म्हणजे खंडोबा मंदिराच्या आतले गाभाऱ्याचा काम असेल, त्यानंतर डिकमाळा असतील, पायऱ्या असतील, कडेपठार मंदिराच्या पायऱ्या असतील, त्यानंतर पेशवे तलाव असेल, होळकर तलाव असेल, हे जी जी ढासळलेले हे होते त्याची डागडुजी चालू आहे. लवतरेश्वर मंदिराचं काम चालू आहे. त्यानंतर छोटे छोटे मंदिरंसुद्धा त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये घाट म्हणजे जेजुरीची पालखी देवाची ज्या रोडनी जाते ते सर्व रस्ते त्याच्यामध्ये घेतलेत आणि त्याच्यामध्ये सर्व सुविधा आपण हे केलं, गटर असू, रस्ता असू, सर्व दिलेले आहेत. जेजुरीच्या हद्दीच्या बाहेर सुद्धा जिथनं पालखी जाते, दवणेमळा असेल, स्टेशन असेल, त्या परिसरात सुद्धा ते रस्ते सर्व त्याच्यामध्ये घेतलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये धरणावरती जिथं देव आंघोळीला जातात तिथं घाट म्हणजे आंघोळीसाठी घाट बनवलं, घाट पण त्यात घेतलेला आहे. म्हणजे या सर्व छोट्या छोट्या बाबीचा विचार करून आपण तिथं म्हणजे तो 350 कोटीचा निधी आणू शकलो. इतक्या वर्ष ज्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता होती, का ना त्यांनी ह्या गोष्टी केल्या, हा माझा त्यांना सवाल आहे. का ना तुम्ही बंदिस्त गटर केले, का ना तुम्ही गार्डन केले, का ना तुम्ही नाट्यगृह केले, का नाही तुम्ही व्यायामशाळा तयार केली, का नाही तुम्ही वाचनालय केलं, हे सर्व सुविधा आम्ही करू शकलो 2 ते 2.5 वर्षात. आणि त्यावेळेस आम्हाला पण सत्ता अगदी अल्पशी, जेव्हा माननीय आमदार माजी आमदार संजय जगताप सत्तेत आले, आमदार झाले, त्यानंतर 2.5 वर्ष आमचा कोरोनातच गेला. त्या कोरोना झाल्यानंतर फक्त 6 महिने सर, 3 ते 4 महिने सर सत्तेत होते आणि सत्तेतनं पायर उतारा व्हावं लागलं. तरीही आम्ही एवढी कामं करू शकलो, कारण आमची इच्छाशक्ती आहे. आम्हाला काय आमच्या स्वतःच्या धंद्यासाठी, संरक्षणासाठी राजकारण करायचं नाही. आमचे कुठलेही धंदे अवैध नाही आहेत, चुकीचे नाही आहेत की जेणेकरून लोकांना त्याचा त्रास होईल, लोकांचे संसार उद्ध्वस्त होतील, असे आमचे कुठलेही धंदे नाहीत. समोरच्यांचे काय धंदे ते जनतेला माहिती आहे. माझी फॅमिली वैयक्तिक एक माझे 5 चुलतेत, आमच्या घरामध्ये 70 ते 80 लोकांची आमची फॅमिली आहे. आमच्या फॅमिलीत एकचही असा चुकीचा धंदा नाही आहे की ज्यांना आम्हाला राजकारणाची गरज आहे, आम्हाला त्याला संरक्षणासाठी हे करायचं आहे. आम्हाला देवाच्या कृपेने आमची वडिलोपार्जित 120 एकरची शेती आहे, ती गावातच 70-80 एकर शेती आहे आमची. आम्हाला ते भरपूर आहे आणि आम्ही त्यात फार मोठं समाधानी आहे. आम्हाला करायचं ते गावासाठीच करायचं आहे.